नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहतात Maza aavaj हा युट्यूब चॅनल. तर मोशी येथे एक मोठं कृषी संमेलन झालं. यामध्ये विविध साऱ्या यंत्राचा समावेश होता आणि मला आवडलेलं किंवा शेतकऱ्यांना अतिशय कामाचं यंत्र म्हणजेच मानवचलित पेरणी यंत्र येथे आलं होतं, अतिशय माफक दरात आणि एका माणसाने जवळपास दोन ते अडीच एकर शेती एका दिवसामध्ये पेरू शकते मानवाने. दुसराही पर्याय आहे, पॉवर टिलरही याला जमू शकतो आणि ट्रॅक्टरही जमू शकतो. या यंत्रांचे काय खासियत आहे याबद्दल त्यांच्याच माध्यमातून जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
एक माणूस दिवसभरामध्ये अडीच ते तीन एकर पेरू शकतो. हे तुम्हाला पॉवर टिलरला जोडता येतं, बैलाला जोडता येतं, ट्रॅक्टरलाही जोडता येतं. ते शेतकऱ्याचा फायदा असा आहे, आता बाकीचे जे ट्रॅडिशनल पारंपरिक पेरणी यंत्र आहेत त्यांनी जर तुम्ही पेरलं तर त्याच्यातलं दोन ओळीतलं अंतर आठ इंच असतं. त्या आठ इंचानी पेरलं तर तुम्हाला अडीच किलो बियाणं लागतं. आपल्या दोन ओळीतलं अंतर, दोन ओळीतील अंतर चार इंच ठेवून दोन बियातलं अंतर चार इंच ठेवलं तर एक किलो बियाणं, म्हणजे साधारणतः ह्याला चार इंच अंतर ठेवून ट्रॅडिशनल पारंपरिक पेरणी यंत्राने पेरलं तर त्याला पाच किलो बियाणं लागेल. म्हणजे एकरी बियाण्याची तुमची चार किलो बियाण्याची बचत होईल. आताचा रेट धरला पंचवीसशे रुपये तर पंचवीसशे शंभर दहा हजार रुपयाचं तुमच्या नुसतं बियाणे पेरणीमध्ये होईल, म्हणजे बचत होईल. कांद्याच्या बिया पेरू शकताय, याच्यानंतर तुम्ही गाज छोट्या छोट्या गाजराचं बी पेरू शकताय, त्याच्यानंतर तुम्ही धने धने पेरू शकताय, मेथी पेरू शकताय, कोबी पेरू शकताय, मुळा पेरू शकताय. त्याच्यानंतर ह्याच्या वेगवेगळ्या द्यायला त्याचे तुम्ही कांद्याची डाय म्हणजे कांद्याची नर्सरी पण तयार करू शकता. याच्यातलं दोन ओळीतलं अंतर तुम्ही फक्त सिंपल आहे, साधं साध्या गोष्टींनी एक आहे असं सरकवलं तुम्ही, परत सरकवलं, हे टाईट केलं झालं. त्याच्यानंतर तुम्हाला ह्याला पाठीमागे बुजण्यासाठी हा लेवलर दिलेला आहे, याने तुमचं बी हे होत नाही, म्हणजे बुजल्या जातं. आणि याच्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये कांद्याचं बी जे आहे ना, कांद्याचं बी फक्त एवढंच शिल्लक राहतं, साधारणतः दोन ते तीन ग्रॅम बी शिल्लक राहतं. आणि मोठ्या बिया जर असतील याच्यामध्ये जर भुईमुगाचं बी असेल तर एक सिंगल जरी टाकलं तर सिंगल सुद्धा उचलला जातो. त्याच्यामध्ये सहा फण आहेत, एक दोन तीन चार पाच सहा. आणि ऍडिशनल तुम्हाला फण जोडायचा असेल तर ह्याला ऍडिशनल ही जोडू शकता. आणि मार्केटमधून तुम्ही जर हा रॉड जर असा तुम्हाला वाढवायचा असेल तर हा वीस एम एम चा रॉड आहे, मार्केटमधून तुम्ही विकत घेऊन याला एक्सटेन्शन पण करू शकता. ती किंमत जी आहे हे तुम्हाला सहा फणाची तेवीस हजार आठशे आहे. तुम्हाला पाच फणी घेतलं तर तुम्हाला किंमत जाईल वीस हजार चारशे. सिंगल फण घेतला मोठ्या बियासाठी त्यांनी तुम्हाला कांद्यापासून भुईमुगापर्यंत सगळं पेरता येतं, आठ हजार नऊशेला आहे. दोन फण चौदा हजार दोनशे. हे व्हील जे आहे याच्यावर तुम्हाला हे एक रोटेट झाल्यानंतर अठ्ठेचाळीस इंच त्याचा हे रेशो दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये जर बी अडकलं तर बाकीच्या पेरणी यंत्रामध्ये काय होतं, याच्यात बी अडकलं की तुम्हाला खाचा पाडत जातं. तसं याच्यामध्ये हा सीड रिमूव्हर हा चंद्रकोर टाईप दिलेली आहे, याच्यामधनं हे बी अडकलेलं बी सर्व असं रिमूव्ह करून टाकतं, शेतातच टाकतं. त्यामुळे तुमच्या खाच्या पाडाची मजुराची परत पुन्हा डोबं करण्या डोबण्याची गरज नाहीये.
यामध्ये विविध साऱ्या खासियत आहेत. त्यांचे जे काही दोन सरीमधील अंतर कमी जास्त करता येते आणि याला यापेक्षाही जे सहाचं आहे त्याला सात करता येते, आठ करता येतात आणि जास्त आहे ते कमीही करता येतात, अंतर कमी जास्त करता येतो आणि पॉवर टिलरला चालू शकते, ट्रॅक्टरला चालू शकते आणि मानवाने सुद्धा ओढू शकतात. आणि याच्या माध्यमातून सर्व प्रकारची ज्या कांदाच्या पा-, पासून तर शेंगाच्या पेरणीपर्यंत सर्व पिकांची पेरणी यापासून करता येते. एकाच यंत्रामध्ये सर्व पिकांची पेरणी करणं हे अतिशय चांगल्या पद्धतीचे यंत्र हा आहे. हे यंत्र तुम्हाला अवश्य आवडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन माहितीची अपडेट किंवा नवनवीन माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. शेवटी एवढंच, ही माहिती आवडली तर इतर शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. धन्यवाद.